प्रेम कोणत्याही व्यक्तीसोबत होऊ शकतं, त्यामुळं त्याला या न त्या प्रकारात बांधणं अवघड आहे. तरीही प्रेम आंधळं असतं आणि त्या व्यक्तींना दिसत नसतं. मात्र जेव्हा ते युगुल समाजासमोर येतात तेव्हा जगाला त्यांचा प्रताप दिसून येतो. तरीही काही प्रकारच्या स्त्रिया आहेत की ज्यांच्यापासून आपण लांब राहिलेलं चांगलं. बालिश स्त्री, प्रत्येक वेळी तिला बालपणात जगायला आवडतं. असं झालं तर तुम्ही पुढचा भविष्यकाळ कधी जगणार? अशी स्त्री सदा सर्व काळ बालपणात रमून आपल्या आवडत्या व्यक्तीलासुद्धा त्यात ओढून घेते. काही काळ लोटला की जाणवू लागतं की बस यार, किती बोर करणार. उधळी स्त्री, अशा स्त्रिया खूप असतात, पण वेचक स्त्रिया अति असतात. म्हणजे माझा मित्र आणि त्याची मैत्रीण पॅन्टलूनला गेले होते. तिथं तिला चार हजार पाचशेचा टॉप आवडला. त्याच्याजवळ पैसे नव्हते, पण त्यानं क्रेडिट करून तो तिला गिफ्ट दिला, मनात इच्छा नसतानाही. अशा स्त्रीबरोबर प्रेम करायला काही अर्थ आहे का? स्वयंपाक न जमणारी. भारतात विचारलं तर प्रत्येक मुलगी स्वयंपाकी म्हणून जन्म घेते. इतकं रुजवलं जातं की तुला नवऱ्याला जेवू घालायचंय. पण न जमणारी स्त्री भेटली तर एकापेक्षा एकमधील अशोक मामांसारखेच चणे खाऊन दिवस काढावे लागतील. यामागचं कारण हेच आहे की स्त्री घरी जरी असली किंवा जॉब करत असली तरी स्वयंपाक हा तिला आलाच पाहिजे. हां, काही पुरुषही करतात, पण कसं असतं, देवाने जी गोष्ट त्यांना दिली आहे, जो सेन्स दिला आहे किंवा जे कौशल्य त्यांना दिलं आहे स्वयंपाक रुचकर करण्याचं, ते पुरुषाला नाही जमणार. Selfie girl, social girl. खायला बसलं की लगेच सेल्फी, फिल्मला गेलं की लगेच selfie, Twitter, F B, Instagram सगळीकडं असली प्रजाती मिळत असते. यांना नटायला खूप आवडतं. मित्र हो, असली मुलगी भेटली की पार्टी तुम्हाला नऊची असेल तर तुम्ही त्याला पाचला चालू करा. खूप बडबड नाहीतर खूप शांत. टोकाच्या स्त्रियांपासून लांब राहावं. अतिप्रेम आणि प्रेमच नाही. प्रत्येक स्त्रीचं तिच्या नवऱ्यावर प्रेम असतंच, ते व्यक्त करता येत नाही तरी बोंबाबोंब, आणि अति झालं तरी बोंबाबोंब. माहेरची माणसं पाहिली की नवरा विसरणारी किंवा नवऱ्याचा तिरस्कार करणारी. इतर वेळी नवरा खूप आवडतो, खूप चांगला असतो, पण माहेरची माणसं आली की नवऱ्याच्या वाईट गोष्टी त्यांना सांगायला सुरुवात करायची. उलट तुम्ही नवऱ्याबरोबर नवऱ्याचं काही चुकत असेल, नवरा वाईट वागत असेल तर तुम्ही आधी त्याच्याशी चर्चा करा. तो सुधारण्याच्या मार्गावर नसेल तर जरूर तुम्ही माहेरच्या लोकांबरोबर चर्चा करा, पण त्याचं वाईट गोष्टी तुम्ही इतरांना अशाच सांगू नका. त्यामुळं तुमच्या नात्यात थोडासा दुरावा येऊ शकतो. त्यामुळं मित्रांनो, ह्या कॅटेगरीतल्या स्त्रियांपासनं आपण लांब राहिलेलं बरं. अशा स्त्रियांवर प्रेम करणं म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतः दगड मारून घेण्यासारखं आहे.